नमस्कार, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. आपण पोलीस भरतीसाठी जी विशेष बॅच बघतोय त्यात आज आपण मध्ययुगीन भारताचा शेवटचा पाठ बघणार आहोत. आपण याआधी प्राचीन भारत कंप्लीट केलेला आहे. तर आजचा आपलं जे मध्ययुगीन भारताचं लेक्चर हे आज शेवटचं लेक्चर राहणार आहे. त्यात आपण मराठा कालखंड बघतोय. तर भाग दोन झालेले होते आपले मराठा कालखंडाचे, आपण छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत पूर्ण केलं होतं. आज आपण छत्रपती संभाजी महाराज बघणार आहोत आणि पेशवे बघणार आहोत. तर चला आजच्या लेक्चरला सुरुवात करू. जसं की बघा, मध्ययुगीन भारत आपला चालू आहे, भाग तिसरा आहे आज मराठ्यांचा. ठीक आहे, तर आपण सुरुवात आज छत्रपती संभाजी महाराजांपासून करणार होतो. ठीक आहे, तर बघा आईचे नाव काय होते? ठीक आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या आईचे नाव सईबाई होते. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, बरोबर. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आपण बघू. बघा, शिवाजीराजे भोसले त्यांच्या वडिलांचं नाव होतं छत्रपती शिवाजीराजे भोसले. त्याच्यानंतर बघा जन्म कधीचा आहे, सोळाशे सत्तावन्न पुरंदरचा आहे, एक गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर एक घटना यावेळेस झाली होती सोळाशे एकोणसष्ट ला, ती कोणती होती? अफजल खानचा वध. ठीक आहे, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, बरोबर, ही गोष्ट. त्याच्यानंतर बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी त्यांना युवराज या पदाचा मान मिळाला होता, ही पण आपण गोष्ट लक्षात ठेवायची, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, आपण जसं जसं बघू, आग्रा भेटी दरम्यान पण छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांना आग्रा भेटीत घेऊन गेले होते, बरोबर आहे. आपण ती गोष्ट पण बघितली होती की कशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपली सुटका करून घेतली होती. ज्यावेळेस मी एक शब्द पण वापरला होता की बादशाच्या हातात तुरी दिली होती, बरोबर आहे. तर ती आग्रा भेटी दरम्यान दिली होती, त्यावेळेस नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. ही गोष्ट कधीची सोळाशे सहासष्ट ची एक गोष्ट, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराज गादीवर बसले होते, परंतु काही दिवसात त्यांनी राज्याभिषेक केला होता. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, बरोबर आहे. पुढच्या काही दिवसात त्यांनी काय केलं होतं, संभाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला होता. ही पण गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर आपण ज्यावेळी छावा बघतो त्याच्यात आपल्याला या गोष्टी दिसलेल्या आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पुढे बघू आता. तर एवढ्या गोष्टी छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांबद्दल आपल्याला बघायच्या आहे. नंतर आपण बघा एक गोष्ट सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये झाली होती. ज्यावेळेस औरंगजेब हा दख्खनीकडे स्वारी करत होता, त्यावेळेस ज्यावेळेस ती स्वारी होत होती ना मित्रांनो, त्यावेळेस काय होतं की औरंगजेबाचा एक मुलगा होता, त्याचं नाव अकबर होतं. ठीक आहे, अकबर दुसरा पण म्हणतो त्याला, लक्षात ठेवायचे. ठीक आहे, हा अकबर दुसरा छत्रपतींना येऊन मिळाला होता. ठीक आहे, आपण त्या पिक्चर मध्ये पण बघितलं होतं, ते जे आपण सीन बघितलेलं तो हा सीन आहे, बरोबर आहे. उठाव करून संभाजी महाराजांकडे आला होता आणि अनेक वर्ष तो तिथंच राहिला होता. ठीक आहे, परंतु त्याला यश आले नव्हते, कारण नंतर छत्रपती संभाजी महाराजांसोबत विश्वासघात होतो, जे आपण बघितले असेल. ठीक आहे, त्याच्यानंतर याला पण पकडण्यात येतं. बघा सोळाशे एकोणनव्वद मध्ये छत्रपती संभाजी महाराजांना आणि त्यांच्यासोबत एक कवी कलश होता. ती गोष्ट ऐकली असेल तुम्ही, तुमच्या नमक नाही चंदन हो, बरोबर आहे ना? ते कवी कलश राहतात, जे आपण त्या पिक्चर मध्ये बघितलं होतं, त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची आणि कवी कलश यांची हत्या केली जाते औरंगजेबाकडून. ही गोष्ट आपल्याला माहित पाहिजे की सोळाशे एकोणनव्वद ला ही घटना घडली होती, बरोबर आहे. त्याच्यानंतर मग आता गादीवरून भांडणं चालू होता, ठीक आहे. याच्यानंतर दोन गाद्या निर्माण होतात छत्रपतींच्या, त्या आपण बघणार आहे. एक कोल्हापूरची गादी असते आणि साताऱ्याची गादी असते, ही गोष्ट आपल्याला बघायची, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा ज्यावेळेस हे होतं, ठीक आहे, तर छत्रपती संभाजी महाराजांनी काहीतरी साहित्य लिहिलंय ते आपल्याला बघायचंय. साहित्य बुद्धभूषण एक होतं, ठीक आहे, हे बघू आपण, ठीक आहे. नंतर संभाजी महाराजांचा मुलगा होता, त्यांचं नाव काय होतं? शाहू होतं, बरोबर आहे. यालाच आपण दुसरा शिवाजी असे पण म्हणतो. आणि एक दुसरे राजाराम महाराज होते, बरोबर आहे. त्यांची वाईफ म्हणजे बायको कोण होती? ताराबाई, ठीक आहे. या ताराबाईंनी काय केलं होतं की महाराणी ताराबाई यांनी आपली सत्ता आहे असं हे केलं होतं, जे बोलले होते त्या, तर ते आपण बघणार आहे की कोणकोणत्या दोन गादी झाले होते. बघा, मराठा साम्राज्यातील सत्ता संघर्षात दोन ठिकाणाहून कारभार होऊ लागला. जे सातारा होतं, शाहू महाराज इथून कारभार करू लागले होते, ही गोष्ट बघायची. आणि कोल्हापूर मधून महाराणी ताराबाई, या ताराबाई कोण होत्या? राजाराम महाराजांच्या वाईफ होत्या, बरोबर आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आपण. आणि शाहू महाराज हे सातारावरून कारभार बघत होते, ठीक आहे. मग यांच्यात नंतर संघर्ष सुरू झाला होता, पण नंतर ज्यावेळेस फायनली शाहू महाराज इथं विक्टोरियस हे होता आणि पुढे तेच कारभार बघता, बरोबर आहे. त्याच्यानंतर एक पेशवा असतो. आता इथून पुढे आपल्याला जे अष्टप्रधान मंडळ छत्रपतींनी सुरुवात केली होती त्यात आपण पंतप्रधान एक पद पाहिलं होतं, तेच पंतप्रधान पद आपल्याला पेशवा होताना दिसतंय, ठीक आहे. नंतर साताऱ्याच्या जे छत्रपती शाहू होते यांच्याकडे बाळाजी विश्वनाथ हे जे पेशवे होते यांनी यांची भक्कम बाजू सरसावून यांना गादीवर बसवले होते, ही गोष्ट लक्षात ठेवायची, बरोबर आहे. ज्यावेळेस औरंगजेबचा मृत्यू होतो सतराशे सात मध्ये, ठीक आहे, त्याच वेळेस छत्रपती शाहू महाराजांना तिथून हे केलं जातं, जेलमध्ये असतात त्यांना सोडून दिलं जातं. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. या यामध्ये सुद्धा बाळाजी विश्वनाथची खूप मोठी भूमिका असते, बरोबर आहे. आणि आतापासून बघा सतराशे तेरा पासून पेशवा मुख्य प्रधान झाला व छत्रपती नामधारी झालेला आपल्याला दिसते. म्हणजे छत्रपतींची आता पॉवर कमी व्हायला लागली आणि जे पेशवे आहेत ते डॉमिनेट व्हायला इथून सुरुवात झालेली आहे. म्हणून आपल्याला याच्या पुढे आता पेशव्यांचा अभ्यास करायचा आहे. तर बघा आपण आता पेशव्यांचा अभ्यास बघणार आहे, त्याच्यानंतर आपण हे बघू की नेमकं सुरुवात कशी झाली होती, क्रोनॉलॉजी बघून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण बघू, बरोबर आहे. आता पेशवा पेशवा ही पदवी आधीपासून होती, पण सतराशे तेरा पासून हे कार्यकारी प्रमुख बनले होते आणि छत्रपती जे होते ते नामधारी प्रमुख बनले होते. जसं आपण आजच्या पॉलिटीमध्ये बघतो की नामधारी राष्ट्रपती असतात आणि कार्यकारी पंतप्रधान असतो, त्याच प्रकारचं काम इथून चालू झालेलं आपल्याला दिसतंय, बरोबर आहे. तर बघा बाळाजी विश्वनाथ हे पहिले पेशवे होते. आपल्याला प्रश्न येईल की पहिले पेशवे हे कोणते होते, तर बाळाजी विश्वनाथ ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची की बाळाजी विश्वनाथ हे छत्रपतींच्या राज्यातील पहिले पेशवे ऑफिशियली इथून, कारण यांनी खूप सारा त्यांना छत्रपती होण्यास पण मदत केली होती, आपण ते पण बघितलं होतं. साताऱ्यात त्यांनी छत्रपती शाहूंची जी पोझिशन होती ही पण भक्कम करायचं काम केलं होतं, ठीक आहे. नंतर त्यांनी साताऱ्याची गादी बळकट केली, तेच मी जे सांगितलं तुम्हाला.
नंतर बाळाजी विश्वनाथ नंतर पहिला बाजीराव हा पेशवा बनतो आणि ते राव इथून पदवी लावायला सुरुवात करतात. हे बघा, राव म्हणून प्रसिद्ध होते ते, जे आपण पद्मावत मध्ये बघितलेले, तीच गोष्ट आपण बघणार आहे. बुंदेलखंडचा राजा छत्रसालने बाजीरावकडे मदत मागितली होती, बरोबर आहे. त्याच वेळेस ते सॉरी पद्मावत नाही, माझ्याकडून मस्तानी सांगायचं तुम्हाला, I am extremely sorry, चुकलं माझ्याकडून. ठीक आहे, मस्तानी जी होती ती राजा छत्रसालची मुलगी होती. ठीक आहे, तिचं मस्तानी नाव होतं आणि बाजीराव मस्तानी हा चित्रपट तिथूनच आलाय. तर आपल्याला विचारलं जाईल की बाजीराव मस्तानी या चित्रपटातील मस्तानी जी आहे ती कधी कोणत्या राजाची मुलगी होती, तर राजा छत्रसालची होती. मी पद्मावत चुकून सांगितलं गेलं होतं, तर लक्षात ठेवायचं आपल्याला, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढे बघू आपण. आता बघा, आपण बघत होतो की ज्या वेळेस औरंगजेबचा मृत्यू होता सतराशे सात नंतर, त्यावेळेस मुघल पण कमकुवत व्हायला इथून सुरुवात झालेली आपल्याला दिसते. तुम्ही नोट्स काढून घ्यायचे, मी ज्यावेळेस बाजूला जातो त्यावेळेस तुम्ही लिहून घ्यायचे की म्हणजे तुम्ही नंतर तुम्हाला रिकॉल करायला किंवा रिव्हिजन करायला ते मदत होणार आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आता आपण महत्वाच्या महत्वाच्या घटना बघणार आहे की कोणकोणत्या पेशव्यांच्या काळात झाल्या होत्या. तर पानिपतचं जे तिसरं युद्ध झालं होतं हे पेशव्यांच्या काळात झालेलं होतं. ज्यावेळेस पेशवा बाजीराव दुसरे येतात त्यावेळेस आपल्याला ही तिसरी लढाई दिसते. त्यात सुमारे एक लाख जे युद्ध हे होते सैनिक होते हे मारले गेले होते. नेमकी ही युद्ध कोणाकोणामध्ये झालं होतं हे एक आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची. तर हे युद्ध झालं होतं अहमदशाह अब्दाली आणि मराठ्यांमध्ये झालं होतं, हे गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. कुठे झालं होतं? पानिपत मध्ये, म्हणून त्याला पानिपतचे युद्ध झालेलं म्हणतात. त्याच्यानंतर कोणत्या प्रदेशामध्ये झालं होतं हे पण आपल्याला विचारलं जाऊ शकतं. तर ते तो प्रदेश हरियाणाचा प्रदेश सध्याचा आहे. त्यात मराठ्यांचा दारुण पराभव झालेला होता आणि हे जो पराभव झाला, हे जे दुःख होतं, हे जे पेशवे ते सहन करू शकले नाही आणि पेशवा बाळाजी बाजीराव यांचा इथं मृत्यू झालेला आपल्याला दिसतोय. ठीक आहे, आपण क्रोनॉलॉजी घटनाक्रम बघणार आहे किंवा सर्वात आधी कोणते पेशवे आले, ठीक आहे, आपण सर्व त्या गोष्टी बघणार आहे. आपण थोडंसं बघून घेऊ. त्यांच्यानंतर माधवराव जे ते याच्यात जे पेशव्याची गादी होती या पदावर ते येतात आणि ते परत जे आपल्या मराठा साम्राज्य असतं पेशव्यांचं हे सावरायला ते मदत करताय, बरोबर आहे. ते आपल्याला गोष्ट बघायची. त्याच्यानंतर ते निजामचा पराभव करताय हे पण आपल्याला दिसतंय. त्याच्यानंतर बघा दुसरा बाजीरावने या पुढच्या गोष्टी आहे, ठीक आहे, इथं थोड्या स्नॅपशॉट मध्ये घेतलेले आपण की अठराशे दोन मध्ये दुसरा बाजीराव जो असतो तो तैनाती फौज लॉर्ड वेलेस्ली कडून ऍक्सेप्ट करून घेतो. तर तैनाती फौज काय असते ते तुम्हाला माहिती असेल की तैनाती फौज एक अशा प्रकारची फौज असते की आपल्याला अं, तिला पेमेंट करावं लागत होतं. म्हणजे आपण पेमेंट करायचं, आपल्याला एक अशी फौज इंग्रज देत होते, त्या बदल्यात आपण त्यांना पेमेंट द्यायचं किंवा तेवढ्या जमिनीचा भाग देऊन द्यायचा. तर त्या भागातून ते काय करणार आहेत, तेवढा रेव्हेन्यू कलेक्ट करून घेणार आहेत. ते एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायचे. याच्या बदल्यात काय करायचं होतं, ते आपल्याला संरक्षण देणार होते, बरोबर आहे. परंतु याचा नंतर थोडा दुरुपयोग ब्रिटिशांनी घेतला आणि जेवढं राज्य होतं ते अनेक्स करून घेत होतं. तर ते आपल्याला बघायचंय. तर चला बघू आपण. बघा पेशव्यांचा क्रम आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. दोन तीन घटना आपण लक्षात ठेवलेल्या आहेत, बाकी घटना आपण प्रश्न उत्तरांमध्ये लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू. बघा सर्वात पहिला पेशवा कोण होता? बाळाजी विश्वनाथ, बरोबर आहे. त्याचा कार्यकाळ बघा सतराशे चौदा ते सतराशे वीस चा हा कार्यकाळ होता. पण हे पण बघितलं की सतराशे तेरा मध्ये पेशवे हे कार्यकारी प्रमुख बनतात आणि जे छत्रपती होते हे नामधारी प्रमुख आपल्याला होताना दिसत आहे. तर ही एक गोष्ट तिथे आहे. त्याच्यानंतर पहिला बाजीराव सतराशे वीस तर चाळीस हा कार्यकाळ होता, बरोबर आहे. त्याच्यानंतर या हाच कोणता आहे जो बाजीराव मस्तानी मूवी आहे ना मित्रांनो चित्रपट, तोच हा बाजीराव आहे. ही एक आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब, ठीक आहे, त्यांनाच नानासाहेब म्हणत होते. तर यांचा कार्यकाळ सतराशे चाळीस ते सतराशे एकसष्ट चा एक कार्यकाळ लक्षात ठेवायचा आहे. तसंच त्यांच्या काळात कोणकोणते युद्ध झाले ते तुम्ही सांगणार आहे तुम्हाला. राजा छत्रसालचं जे युद्ध होतं ते या काळात झालं होतं, ती गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पुढचे पुढे बघू, ठीक आहे. बघा ज्यावेळेस हे युद्ध होतं पानिपतचं तिसरं युद्ध यांच्या काळात होतं, बाळाजी बाजीराव म्हणजे नानासाहेबांच्या काळात होतं आणि हे दुःख ते सहन करू शकत नाही, कारण एक लाख जे सैनिक होतं ते मृत्युमुखी पडतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर त्यांचा मुलगा विश्वासराव, आपण म्हणतो का पानिपत मध्ये विश्वास गेला, तर यांचा मुलगा होता तो विश्वासराव, ठीक आहे. तर हा पण इथं याचा पण मृत्युमुखी होताना आपल्याला दिसतो. नंतर सदाशिवराव भाऊ, ठीक आहे, यांचा पण इथं मृत्यू होताना दिसतो. हे पण आपल्याला गोष्ट इथं लक्षात ठेवायची, बरोबर आहे. सतराशे एकसष्ट युद्ध कोण कोणाविरुद्ध होतं, अहमद शाह अब्दाली आणि मराठ्यांमध्ये होतं, हे गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर माधवराव येतात पेशव्याच्या गादीवर, यांनी मराठा साम्राज्याला पुन्हा रस्ते सॉरी मराठा साम्राज्याला पुन्हा त्याच्या सर्वोच्च सर्वोच्च ठिकाणी घेऊन जायचं काम कोणी केलं होतं, माधवराव पेशव्यांनी केलं होतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तो कार्यकाळ त्यांचा सतराशे एकसष्ट ते सतराशे बहात्तर चा हा कार्यकाळ होता. त्याच्यानंतर बघा नारायणराव येतात. नारायणराव दोनच वर्ष सत्तेवर राहतात, कारण राघव होता, आपण नाव ऐकलं असेल, किंवा रघुनाथराव हे त्यांचा खून करून टाकतात, बरोबर आहे. आपण खूप वेळेस ऐकतो की तिथं आवाज येतो, काका मला वाचवा, काका मला वाचवा, पण काकांनीच मुळात हा षडयंत्र रचलेला असतो आणि तिथं नारायणरावांचा खून होऊन जातो. परंतु नारायणरावांचा खूप लहान मुलगा असतो, त्यालाच नंतर जे बारभाई मंडळ येतं आपलं, जे ना आपण बघणार आहे की नाना फडणवीस यांच्या नेतृत्वात, ते बारभाई मंडळ राघोबा दादा किंवा रघुनाथरावांना पेशवा म्हणून ऍक्सेप्ट करत नाही, कारण त्याने याचा खून केलेला असतो पेशवा नारायणरावांचा, बरोबर आहे. त्याच्यामुळे त्याला पेशवा करत नाही, तो नंतर ब्रिटिशांना जाऊन मिळतो, ती गोष्ट आपण बघणारच आहोत. तर एवढी सगळी गोष्ट बघायची. परंतु जो लहान मुलगा असतो त्याला सवाई माधवराव नाव दिलं जातं आणि तो त्याच्या याच्यानेच कारभार पुढे चालवला जातो. मुळात बारभाई जे मंडळ असतं तेच कारभार बघत असतो, परंतु कोणाच्या नावाने, तर सवाई माधवरावाच्या नावाने, ठीक आहे. तर त्यांचा कार्यकाळ बघा सतराशे चौऱ्याहत्तर ते सतराशे पंच्याण्णव हा कार्यकाळ आहे. आणि नंतर दुसरा बाजीराव हा कार्य पदावर पेशवे या पदावर येतो, परंतु तो खूप डोसाईल नेचरचा असतो, त्याचं कर्तृत्व नसतं, विलासी आयुष्य तो जगतो. त्याच्यामुळे तो काय करतो, नंतर आपल्याला असं दिसतं की तो तैनाती फौज अठराशे दोन मध्येच वेलेस्लीकडून घेऊन घेतो आणि फायनली अठराशे अठरा मध्ये मराठ्यांचा पराभव होतो आणि इथून पुढे आपल्याला पेशवा पद हे समाप्त झालेलं दिसतं. याला याचा पराभव करून याला उत्तर प्रदेशमध्ये बिठूरला पाठवून दिलेलं असतं. ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर एवढा सगळा मराठ्यांचा इतिहास होता. मराठ्यांचा इतिहास दोन कार्यकाळात आपल्याला बघायचा आहे, एक तर छत्रपतींचा आणि दुसरा पेशव्यांचा, बरोबर आहे. तर अशा दोन कार्यकाळामध्ये आपण पेशव्यांचा इतिहास बघितलेला आहे. एवढ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. ह्याच पेपरमध्ये विचारलं जाणार. मी परत तुम्हाला एक वेळेस इरेज करून देतो, ठीक आहे. किती स्लाइड येईल तर आपल्याला तेवढ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. आता आपण बघू की प्राचीन आणि मध्ययुगीन भारतामध्ये कोणकोणतं साहित्य बघितलं होतं आपण. प्राचीन ज्या वेळेस इतिहास घेतला तसेच मध्ययुगीन इतिहास घेतला, तर मी साहित्याबद्दल तुम्हाला बोललो नाही, परंतु मी प्रश्न बघितले तर खूप सरळ सेवेंना तसंच आपल्या पोलीस भरतीसाठी खूप सारे प्रश्न याच्यावर विचारले गेलेले, ठीक आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची की कोणकोणते प्रश्न याच्यावर विचारले गेले होते, ठीक आहे. तर आता बघू आपण, बघा नागार्जुन कोणी लिहिलं होतं, तर मिलिंद पाना यांनी लिहिलं होतं. ही गोष्ट लक्षात ठेवायची, एन एम असं लक्षात ठेवू शकता, एन एम, ठीक आहे. तर बौद्ध होते, हे प्रश्न उत्तरांच्या स्वरूपात होतं, ठीक आहे. म्हणजे मिलिंद प्रश्न विचारायचा, नागार नागार्जुन प्रश्न विचारायचा आणि मिलिंद उत्तर द्यायचं, याला मिलिंद पाना म्हटलेले. नंतर अश्वघोष कोणी लिहिलं होतं, तर बुद्ध सॉरी अश्वघोष यांनी बुद्ध चरित्र लिहिलं होतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची, बरोबर. ए बी असं लक्षात ठेवू शकता, ए बी म्हणजे अश्वघोषने काय लिहिलं, बुद्ध चरित्र, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर चाणक्य यांचे तर आपण बघितलं होतं अर्थशास्त्र, जे अर्थशास्त्र होतं हे राजकारणाविषयी पुस्तक होतं. मुळात जर आपण बघायला जाऊ तर अर्थशास्त्र हे अर्थशास्त्राबद्दल म्हणजे आपण जीडीपी जीडीएनपी याबद्दल असलं पाहिजे, तर तसं नाही आहे, तर ते राजकारणाबद्दल आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर वात्सायनाने कामसूत्र लिहिलं होतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची, ओके. नंतर पतंजलीने जे लिहिलं होतं ते महाभाष्य लिहिलं होतं, ठीक आहे. मी थोडं साईडला होत जातो म्हणजे तुम्हाला दिसेल. पतंजली यांनी महाभाष्य लिहिलं होतं, ठीक आहे. त्याच्यामध्ये काय होतं की योगाबद्दल माहिती दिलेली होती, हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं होतं. त्याच्यानंतर बाणभट्टाने हर्षचरित्र लिहिलं होतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर मी तुम्हाला खूप वेळ सांगितलंय बघा, हर्षाचे पुस्तक आपल्याला विचारले जातं, हर्ष हर्ष राजा किंवा हर्षवर्धन म्हणतो आपण त्याला, बरोबर आहे. आणि बाणभट्ट, हा बाणभट्ट त्याच्याच दरबारात होता बाणभट्ट, ठीक आहे. तर मी तुम्हाला खूप वेळ सांगितलं की एच के नाव लक्षात ठेवायचं, एच के, ठीक आहे. म्हणजे बाणभट्टाने कोणतं लिहिलं, हर्षचरित्र आणि कादंबरी. माझं नाव लक्षात ठेवा, एच के. बाणभट्टाने काय लिहिलं, एच के, हर्षचरित्र आणि कादंबरी, बरोबर आहे. हे दोन पुस्तके लिहिले होते. आता उरलेले जेवढे पण पुस्तक आहे, मग तुमचं नागनंदा असू द्या, ठीक आहे. नंतर प्रियदर्शिका, प्रियदर्शिका हे पुस्तक कोणी लिहिले? हर्षवर्धनाने लिहिले. तर एवढ्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आपल्याला. याच्यावर प्रश्न खूप वेळेस विचारले गेले, इव्हन युपीएससी राहू द्या. नंतर एक डिसेंबर दोन हजार चोवीस ला जी राज्यसभेची पूर्व परीक्षा झाली याच्यात पण हा प्रश्न विचारला गेला होता. ठीक आहे, हर्षवर्धनाचे पुस्तक विचारलेली होती. तर एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बघा इथे दिलेले प्रियदर्शिका, रत्नावली, नागनंदा. मी तुम्हाला सिंपल सांगितलं की बाणभट्ट आला की तुम्ही एच के लक्षात ठेवायचे. एच म्हणजे हर्षचरित्र आणि के म्हणजे कादंबरी. ठीक आहे, त्याच्यानंतर उरलेले जेवढे पण बुक राहणार ते कोणी लिहिणार नाही, हर्षाचे. म्हणजे हर्षाने तीन पुस्तके लिहिली याचा अर्थ हा होतो, ते पण गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर राजा हल जो आपण बघितलं होतं, सातवाहन घरावरून बघितलं होतं, त्या सातवाहन घराण्यातील हा राजा हल होता. याने कोणतं पुस्तक लिहिलं होतं तर गाथा सप्तसाती हे पुस्तक त्याने लिहिलं होतं. ही पण गोष्ट आपण लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढे बघू आपण अजून खूप सारे पुस्तक आपल्याला बघायचे. नारदने नारद स्मृती लिहिली होती, ही गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर बघा चार्वाकाने लोक एका जे लिहिलं होतं, ठीक आहे, हे लोक लोक लोकयाता फिलॉसॉफी ही फिलॉसॉफी लिहिली होती की नास्तिकांविषयी, म्हणजे देवावर विश्वास नसतो, ही चार्वाकाची फिलॉसॉफी असते. ठीक आहे, ती गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर बाद नारायणने काय लिहिलं होतं? ब्रह्मसूत्र लिहिलं होतं. कालिदासचे खूप सारे पुस्तक होते. ठीक आहे, तर कालिदासलाच भारताचा शेक्सपियर पण म्हटलं जातं. ठीक आहे, तर हे लक्षात राहू द्या. भारताचा नेपोलियन आणि भारताचा शेक्सपियर कोण होता? जर भारताचा शेक्सपियर विचारला तर कालिदास, भारताचा नेपोलियन विचारला तर आपण समुद्रगुप्त बघितला होता. समुद्रगुप्त समुद्रगुप्त कोण होता? तर भारताचा नेपोलियन, भारताचा नेपोलियन. ठीक आहे, ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, बरोबर आहे. नंतर बघा मेघदूत लिहिलं होतं, ऋतुसंहार, रघुवंश, नंतर मालविका अग्निमित्रा, ठीक आहे, ही पण गोष्ट लिहिली होती. नंतर अभिज्ञ अभिज्ञ शकुंतलम हे पण नाटक त्यांनी लिहिलं होतं. ठीक आहे, जे तुम्हाला हे पुस्तक आहे मालविका अग्निमित्रा, ही लव्ह स्टोरी होती एक मालविका आणि अग्निमित्राची. ठीक आहे, तर या दोघांची लव्ह स्टोरी जी होती ती या नाटकामध्ये कालिदासांनी लिहिले लिहिली होती. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. नंतर विशाखा दत्ताने मुद्रा राक्षस लिहिला होता की चाणक्याने कशा प्रकारे चंद्रगुप्त मौर्याला त्याच्या सत्तेवर लिहिलं होतं की नंद घराण्याला हरवून. हे जे लिहिलेलं आहे हे कुठे लिहिलंय? विशाखा दत्तांनी लिहिलंय कुठे? मुद्रा राक्षसा या पुस्तकामध्ये. त्याच्यानंतर व्यास मुनींनी काय लिहिलं होतं? महाभारत. ठीक आहे, कौरव आणि पांडवांची मी सांगितलेले पण आज रिकॉल करून देतो. ठीक आहे, हे तिथे लिहून दिलं होतं. त्याच्यानंतर वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिलं होतं. ठीक आहे, ही एक आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर पुढे आपण बघू, बघा अजून खूप सारे बुक बघायचे. आर्यभट्टाने आर्यभट्ट लिहिलं. ठीक आहे, हे काय होतं तर खगोलशास्त्रा विषयी आपल्याला माहिती देत होतं. नंतर वराह मित्राने पंचसिद्धांतिका लिहिलं होतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. नंतर प्रवरसेना दुसरा जो होता त्याने संतवध हा ग्रंथ लिहिला होता, सेतुबंध हा ग्रंथ लिहिला होता, ही गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर सर्वसेनने हरिविजय लिहिलं होतं, मुकुंदराजने विवेक सिंधू लिहिलं होतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. हा मराठी मधला खूप महत्वाचा ग्रंथ आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची, बरोबर आहे. माईम भटने लीळा चरित्र लिहिलं होतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. ठीक आहे, बाकीच्या गोष्टी तुम्ही रीड करू शकता. त्याच्यानंतर पुढे बघू आपण, बघा, संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली होती, ही गीतेवरील भगवद्गीता जी आहे त्याच्याबद्दल लिहिली गेलेली आहे. ठीक आहे, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची, त्यालाच आपण भावार्थ दीपिका म्हणतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर अमृतानुभव, चांगदेव पासष्टी हे सगळं संत ज्ञानेश्वरांनी लिहायचं काम केलं होतं. त्याच्यानंतर संत नामदेवांचं बघा नामदेव गाथा लिहिली होती. नंतर संत रामदासांना दासबोध मनाचे श्लोक हे लिहिलं होतं. नंतर संत तुकारामांनी अभंग गाथा हे लिहिलं होतं. नंतर संत एकनाथ आले की भारू, हा प्रश्न कंबाईन ला विचारला गेला. ठीक आहे, कंबाईन ग्रुप ला ठीक, भारू कोण लिहायचं तर कोण लिहायचं, संत एकनाथ लिहायचं. ठीक आहे, भावार्थ रामायण पण लिहायचं काम केलं होतं. नंतर तुळशीदासांचं रामचरित्र मानस होतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तुळशीदासांचं रामचरित्र मानस की रामकथा आहे त्याच्यात, ही गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर अमीर खुसरोने बघा काय लिहिलं होतं, तुगलकनामा लिहिलं होता, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तसंच लजला मजनू, लैला मजनू हे पण लिहायचं काम त्यांनी केलं. तुगलकनामा लक्षात ठेवायचं की अमीर खुसरोने लिहिला. तुगलकनामा कोणाचा होता, तुगलक जे बघितलं आपण, ठीक आहे, त्यांचा होता, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढे बघू आपण. ठीक आहे, हे जे आता लिहिले गेले मध्ययुगीन भारतात किंवा मॉडर्न इंडियात जे लिहिले गेले ते कृष्णदेवरायाचं अमुक्त माल्यदा होतं. ठीक आहे, हे बघितलं होतं आपण. अमुक्त माल्यदा, अमुक्त माल्यदा ही कृष्ण कथा आहे, तर ती तेलुगू भाषेत आहे. हा प्रश्न या वर्षी सीएपीएफ ला विचारला गेला होता, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यात बाबरचं काय होतं, तुलोकी बाबरी होतं, हे गोष्ट लक्षात ठेवायचं. अबू फजलचा अकबरनामा होता, बरोबर आहे. त्याच्यानंतर ग्रँड टफ जे लिहिलं गेलं होतं ते अ हिस्ट्री ऑफ मराठा. ठीक आहे, आपल्याला विचारलं जाईल महाराष्ट्रातून येत आपण, तर the a history of Maratha कोणी लिहिलं होतं, ग्रँड डफ याने लिहिलं होतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा पुढचे महादेव रानडे. ठीक आहे, महादेव रानडे यांनी काय लिहिलं होतं तर राईज ऑफ मराठा पॉवर. गोष्ट विचारली जाऊ शकते की the rise of Maratha power या पुस्तकाचे लेखक कोणते, तर महादेव रानडे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर छत्रपती संभाजी महाराजांची पुस्तकं तर आपण आवर्जून लक्षात ठेवायची. बघा कोणकोणते होते, नकशिक एक होतं, नंतर नायिका भेद एक होतं आणि बुद्धभूषण, हे तीन पुस्तकं कोणी लिहिली होती तर छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिली होती, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढे बघू आपण, आता प्रश्न बघू आपण पेशव्यां रिलेटेड जे प्रश्न आलेले आपल्याला. ठीक आहे, दोन हजार तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये एवढे सारे प्रश्न होऊन गेलेले आहेत, ते सर्व प्रश्न मी आज इथं घेतलेले. तर पहिला प्रश्न आहे की बाजीराव प्रथम याने दिल्लीवर कोणत्या मुघल बादशाकडून सत्ता हस्तगत करण्याचा प्रयत्न केला? हा आपला पहिला प्रश्न आहे. ऑप्शन पहिला आहे औरंगजेब, नंतर आहे बहादूर शाह, नंतर आहे मोहम्मद शाह आणि लास्ट ऑप्शन आहे तुमचं शाह आलम. ठीक आहे, तर बघायचंय कोणकोणते होते प्रश्न, परत मी एक वेळेस रीड करतो मी. बाजीराव प्रथम याने दिल्लीवर कोणत्या बादशाकडून सत्ता हस्तगत केली होती, हा प्रश्न आहे. बघा औरंगजेबाचा डेट कधी झाला होता, सतराशे सात मध्ये, ही गोष्ट लक्षात ठेवायची. पण बाजीराव प्रथम हे होते तर ते कधी आले होते मुळात, तर बाजीराव बाळाजी विश्वनाथ सतराशे तेरा मध्ये आले होते, बरोबर आहे. यांचा कार्यकाळ सतराशे वीस मध्ये होता, म्हणजे बाजीराव प्रथम यांच्या नंतर आले असतील ऑब्वियस. तर औरंगजेब तर तुमचा आन्सर राहणार नाही. त्याच्यानंतर बहादूर शाह तर आपल्याला नंतर दिसतात, बरोबर आहे. बहादूर शाह अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये आपल्याला दिसतात, ठीक आहे. तर ते अठराशे सत्तावन्न म्हणजे हे पण ऑप्शन नाही. तर शाह आलम आणि मोहम्मद शाह हे दोन होते. इथं ब्रिटिशांनी सर्वात प्रथम हे घेतली होती, काय, शाह आलम या राजाकडून परवानगी घेतली होती, बरोबर आहे. नाही सॉरी, शाह आलम नव्हता, तो जहांगीर होता. इथं कोण होते? शाह आलम जे होते, बरोबर आहे. याच्याकडून हे तीन एक युद्ध झालं होतं, कोणतं? त्या तिघांमध्ये हे लढले होते. शाह आलम एक होते, त्याच्यानंतर मीर कासिम एक होता, बरोबर आहे, आणि अवधचा नवाब होता. हे तिघ लोक ब्रिटिशांविरुद्ध लढले होते. त्याच्यामध्ये शाह आलम आपल्याला दिसतो, जो अलाहाबादचा तह नंतर होतो, बरोबर आहे. तर त्या याच्यात हे होते, ठीक आहे. बक्सारची लढाई नंतर अलाहाबादचा तह होतो, बरोबर. तर त्याच्यात हे होते. त्याच्यानंतर याचं उत्तर जे आहे ते मित्रांनो मोहम्मद शाह. मी बाकीच्यांबद्दल पण तुम्हाला माहिती देत असतो, कारण की ऑप्शन वरून पण नंतर क्वेश्चन फ्रेम होऊ शकतात, त्याच्यामुळे मी बाय ऑप्शन तुम्हाला क्वेश्चनचा आन्सर सांगत असतो, ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू आपण आजचा, पहिला पेशवा कोणता? खूप सोपा प्रश्न आहे की पहिला पेशवा कोणता होता. चला सर्वांनी आन्सर द्यायचे, जेवढे लोक लाईव्ह आहेत त्यांनी आन्सर द्यायचे मला की पहिला पेशवा कोणता होता. बाजीराव प्रथम ऑप्शन एक, बाळाजी विश्वनाथ दुसरं ऑप्शन आहे तुमचं, त्याच्यानंतर माधवराव आणि नाना फडणवीस, असे चार ऑप्शन दिलेले की पेशवा कोणता होता. सर्वप्रथम तर आपण बघू की पेशवा पद कधी आलं होतं, सतराशे तेरा पासून, म्हणजे फॉर्मली आलं होतं, बरोबर आहे. कारण त्यापासून कार्यकारी प्रमुख पेशवा झाले होते आणि नामधारी प्रमुख कोण झाले होते तर छत्रपती झाले होते, बरोबर आहे. ही गोष्ट आपण बघितली. तर बाजीराव प्रथम तर नसणार आहे, बरोबर आहे. माधवराव तर खूप लेट आले होते, सतराशे एकसष्ट बासष्ट नंतर आले होते. नाना फडणवीस तर बारबाईमध्ये, हे तर पेशवे नव्हते, बरोबर आहे. जर तुमचे तीन ऑप्शन जर गेले तर बाळाजी विश्वनाथ हे तुमचं आन्सर आहे. तर हे सर्वात पहिले पेशवा होते, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढचा एक वेगळा प्रश्न बघू आपण, पानिपतच्या तिसऱ्या युद्धावेळी पेशवा कोण होते? खूप वेळेस मी पानिपत पानिपत बोलतो, याचं बोलण्याचं कारण एक आहे की यावेळी या पानिपत या विषयावर खूप सारे प्रश्न येऊन गेले. पानिपतचं पहिलं युद्ध, पानिपतचं दुसरं युद्ध, पानिपतचं तिसरं युद्ध, असे खूप सारे प्रश्न या पानिपतच्या युद्धाबद्दल आपल्याला येऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला पानिपतच्या पहिल्या युद्धापासून तर पानिपतच्या तिसऱ्या युद्धापर्यंत सर्व गोष्टी माहित असणं खूप गरजेचं आहे, बरोबर आहे. तर बघू आपण की पानिपतच्या युद्धाच्या मुळात तर माझा प्रश्न आहे की पानिपतचं तिसरं युद्ध कधी झालं होतं, तर ती डेट होती सतराशे एकसष्ट, बरोबर आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर बाजीराव प्रथमचा जर कार्यकाळ बघितला आपण सतराशे वीस तर सतराशे चाळीस होता, म्हणजे याचा ऑप्शन वन नाही. माधवराव तर खूप लेट आले होते, म्हणजे सतराशे बासष्ट ला आले होते, तुम्हाला सतराशे एकसष्ट बघायचे. नंतर मोरोपंत तर आपण बघितले नाही, हे अष्टप्रधान मंडळात आपण बघितलं होतं, बरोबर आहे, ते पण तुमचा आन्सर राहणार नाही. तर जे आपला आन्सर आहे तर बाळाजी बाजीराव, ठीक आहे, हे होते. यांनाच नानासाहेब म्हटलं जात होतं आणि हे ते दुःख पचवू शकले नाही आणि याच्यातच त्यांचा मृत्यू झालेला आपल्याला दिसतो. तर बाळाजी बाजीराव हे पानिपतच्या तिसऱ्या तिसऱ्या युद्धावेळी काय होते, पेशवे होते, हे लक्षात ठेवायचे. त्यांनी कोणाकोणाला पाठवलं, त्यांचा मुलगा विश्वासराव, ठीक आहे, आणि सदाशिवराव भाऊ, ठीक आहे, या दोन योद्ध्यांना पानिपतच्या लढाईमध्ये लढण्यासाठी पाठवलं होतं. पानिपतची जी लढाई होती ती कोणाविरुद्ध झाली होती? तर अहमदशाह अब्दाली आणि मराठे यांच्या मध्ये झाली होती. ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघू आपण. पानिपतच्या युद्धानंतर मराठा साम्राज्य पुन्हा सावरून उभे करणारा पेशवा कोणता? प्रश्न आहे पुढचा तुमचा. ऑप्शन ए तुमचा आहे बाजीराव प्रथम, बी ऑप्शन आहे बाजीराव माधवराव प्रथम, त्याच्यानंतर सी ऑप्शन आहे नाना फडणवीस आणि शेवटचा ऑप्शन आहे रघुनाथराव. चला उत्तर द्यायचंय पटापट, चला रे पटापट उत्तर द्यायचंय. पानिपतच्या युद्धानंतर मराठा साम्राज्य पुन्हा सावरून उभे करणारा पेशवा कोण? बाजीराव प्रथम, माधवराव प्रथम, नाना फडणवीस, रघुनाथराव. बघा रघुनाथराव तो ऑप्शन राहणार नाही. राघव जाधव मी तुम्हाला सांगितलं होतं की यांनी नारायणरावांचा खून केला होता, बरोबर आहे. थोडं फास्ट होत आहे का तर तुम्ही युट्यूबचा स्पीड स्लो करू शकता. पुन्हा मी स्लो सांगतो, चला स्लो सांगू आपण. रघुनाथराव हा तर असणार नाही, कारण याने नारायणरावांचा खून केला होता, त्याच्यामुळे यांना त्या पदावरून दूर केलं होतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर बाजीराव प्रथमचा कार्यकाळ काय होता? सतराशे वीस ते सतराशे चाळीस, त्याच्यामुळे हे पण आन्सर राहणार आहे. तर नंतर तुमचं काय माधवराव प्रथम आणि नाना फडणवीस. नाना फडणवीस तर पेशवे कधी झालेच नव्हते. नंतर तुमचं काय ऑप्शन होते माधवराव प्रथम. येते लक्षात तुम्हाला? ऑप्शनचा पण अनालिसिस तुम्ही कसं करायचं मित्रांनो, असं करायचंय. ठीक आहे, फक्त प्रश्न बघितला त्याचं उत्तर टिक करून पुढे जायचं नाही, तर त्या प्रश्नाचा सखोल ऑप्शनचा अभ्यास करायचा, याला अनालिसिस म्हणतात. ठीक आहे, तर असं तुम्ही प्रत्येक प्रश्नाचा अनालिसिस करायचंय. त्याच्यानंतर आजचा शेवटचा प्रश्न बघू आपण. इंग्रजांची केलेली पहिली संधी, पहिले इंग्रज मराठा युद्ध म्हणजेच ते ती जी संधी होती ती कोणाच्या काळात झाली होती? बघा परत ऑप्शन बाजीराव प्रथम आहे, त्याच्यानंतर माधवराव आहे, रघुनाथराव आहे आणि बाळाजी विश्वनाथ, एवढे सगळे ऑप्शन आहेत. तर चला आपण प्रत्येक ऑप्शनचा अभ्यास करू आणि मग आपल्या उत्तराकडे जाऊ. बाळाजी विश्वनाथ तर काय केलं होतं? सतराशे तेरा मध्ये होते, बरोबर आहे. हे जे युद्ध झालं होतं हे सतराशे चौऱ्याऐंशी ला झालं होतं, ही पण गोष्ट आपल्याला माहिती पाहिजे. परत आपण ज्यावेळेस आधुनिक भारत बघणार आहे त्यावेळेस हे पुन्हा टॉपिक ही आपण सर्व बघणार आहे. परंतु आता जर प्रश्न आले तर चला सॉल्व्ह करू आपण बाय लॉजिकने. बघा लॉजिक जर लावायला गेलो आपण या प्रश्नात तर सतराशे तेरा ला असं लक्षात येतं की यावेळेस पेशव्यांचा फॉर्मली जे कारभार आहे बघायला सुरुवात केली होती, कार्यकारी प्रमुख बनले होते ते, बरोबर आहे. त्याच्यामुळे बाळे बालाजी विश्वनाथ तर असणार नाही तुमचं, बरोबर आहे. तर यांचा जर कार्यकाळ बघायला गेलो बघा मी सलग तिसऱ्या प्रश्नामध्ये याचा कार्यकाळ सांगतोय. बाजीराव प्रथमचा जो कार्यकाळ आहे तो सतराशे वीस ते सतराशे चाळीस आहे, ही पण आपल्या गोष्ट लक्षात आली पाहिजे. म्हणजे हे तर राहणार नाही कारण सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये युद्ध झालं होतं. नंतर माधवराव आपण आता बघितलं, माधवराव सतराशे बासष्ट ला येतात, बरोबर आहे, तर ते पण नसणार आहे. आणि जे जे गद्दारी केली होती नारायणराव किंवा हे इंग्रजांना जाऊन मिळाले होते रघुनाथराव होते, बरोबर आहे, त्यांच्याच काळात पहिलं मराठा युद्ध झालं होतं आणि ही तह झाला होता किंवा आज ही तीच संधी झाली होती. एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. अशा प्रकारे मित्रांनो आपण सहा लेक्चर मध्ये पूर्ण मध्ययुगीन भारताचा इतिहास बघितलेला आहे. तसंच सहा लेक्चर मध्ये आपण प्राचीन भारताचा इतिहास बघितला होता. परंतु याच्यानंतरचे जे आपले लेक्चर राहणार आहे ते आधुनिक भारतावर राहणार आहे, बरोबर आहे. तर आपण आधुनिक भारताचा सखोल अभ्यास करणार आहोत या पुढच्या लेक्चर्स मध्ये, ठीक आहे. तर उद्या तुम्हाला दसरा आहे, तर दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
तर असेच आपण लेक्चर घेणार आहेत पूर्ण पोलीस भरतीसाठी. तर पुन्हा भेटू आपण पुढच्या वेगळ्या नवीन टॉपिकवर, तोपर्यंत धन्यवाद.